नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी माणूस संपूर्ण श्रद्धेने भक्ती करतो, प्रथा परंपरांचे पालन करतो, सकाळी लवकर उठून देवाची आराधना करतो, पण तरीही त्याच्या जीवनातील संकटे कमी होण्याचे नाव घेत नाहीत. मग तो प्रश्न विचारू लागतो, मी इतकी भक्ती केली तरीही माझ्या आयुष्यातून दुःख का जात नाही? आज आपल्या समोर आहेत धर्मसिंग छगन महेर, जालना जिल्ह्यातील रहिवासी. हे पूर्वी हनुमान चालिसा पठण, महादेवाची भक्ती, गणपतीची पूजा आणि विविध देवी देवतांची आराधना करत होते. नियमितपणे मंदिरात जाणे, उपवास करणे, यात्रांना जाणे अशा पारंपरिक भक्ती मार्गात ते गुंतलेले होते. त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा परमेश्वरावर दृढ विश्वास होता, पण तरीही त्यांचे जीवन संकटमय होते. एका यात्रेच्या वेळी त्यांच्या हाती ज्ञानगंगा नावाचे एक पुस्तक लागले आणि त्यातून त्यांना एक वेगळीच सत्यता समजली. या पुस्तकाने त्यांचे विचार परिवर्तन घडवले आणि त्यांना संत रामपालजी महाराजांचा मार्ग गाठण्याची तळमळ लागली. शेवटी अनेक अडचणी पार करत त्यांनी हरियाणाच्या बरवाला आश्रमात जाऊन नामदीक्षा घेतली. या नामदीक्षेनंतर त्यांचे आयुष्य कसे बदलले, ते पंचवीस वर्षांपासून असलेल्या आजारातून कसे मुक्त झाले, त्यांच्या घराची परिस्थिती कशी सुधारली, हे जाणून घेण्यासाठी ऐकूया यांच्याच शब्दात ही प्रेरणादायी कहाणी.
नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव,
धरमसिंग छगन मेहर,
आपण कुठून आलात,
रमदलवाडी, बद तालुका बदनापूर, जिल्हा जालना, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
शेती धंदा आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
आठ पाच वीस चौदाला.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
हनुमान चालीसा, महादेवाची भक्ती, गणपतीची भक्ती, देवी देवताची, याच्यात हनुमान चालीसा म्हणायचो. चार वाजता आंघोळ घालायची हनुमानला, मुप्पाट मुख्य केलं. मग आमची पत्नी बी करायचो ना आम्ही बी करायचो. पायी जायचो गणपतीच्या पूजाला, चतुर्थीला.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी काही प्रचलित भक्ती साधना आहे, देवीदेवतांची पूजा करणे, मंदिरात जाणे, उपासना करणे, या भक्ती साधना आपण करत होतात, तर आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात का आलात?
मी देवीची यात्राला गेलतो अंबडच्या. तिथं एक भगतजी आपले हे ज्ञानगंगा इकत होते. ती ज्ञानगंगा घेतली आणि ती वाचली तर त्याच्यात ब्रह्मा विष्णू महेश ते वेगळंच दिसायला. आम्ही भजनात बी सांगत होतो, पण हे प्रश्न आणि ते रात दिवस मग चिंताच लागली आम्हाला की आता हे संत कधी भेटणार आपल्याला आणि याच्या शरणमध्ये कधी जाणार आपण, त्याची तळमळी लागली आम्हाला. मग आता जायचं तर हरियाणाला कसं जायचं, मग इकडं तिकडं म्हणजे एक तर आपलं या एकटे न इतक्या लांब जाऊ शकत नाही. मग आता एक शेवगाव म्हणून गाव आहे, तिथं एक एक पाहुणा आला आमच्या घरी, ते म्हणे आमच्या इथलं भगतजी आहे म्हणे तिथं. मग त्याच्या मला बाबा ते कधी बी चालता तर तुम्ही फोन करा, मी त्याच्यासोबत जाईन. मग त्याच्यासोबत मी याला गेलो हरियाणाला आणि तिथं आपलं बडवाऱ्याला नामदान दीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण हरियाणा स्थित बरवाला आश्रमात जाऊन संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली, तर जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली त्यानंतर आपल्याला आपल्या जीव परिवाराला या साधनेमुळे काय काय लाभ किंवा काय काय अनुभव आलेत?
तो प पुष्कळ झालेला अनुभव म्हणजे तिथे गेल्याबरोबरच आम्ही अशी डायरी गिरी भजनात सांगत होतो, भजनाची डायरी काढून ठेवली. मग तिथं नाम दीक्षा घेतल्यावरच एकदम शरीर हलकं झालं. म मला पोटाची बिमारी होती, इतकी होती की म्हणजे ती शरीर एक दिवसच टळत होतं की ऑपरेशन केलं पण हे काही पोट राहेना, डागून काढलं हे केलं तर पंचवीस वर्षानं पोटाची बिमारी होती. तर ती बिमारी पाच सहा महिन्यानंतर मग आपला पोटच दुखलं नाही. मी दवाखान्यात गेलोच नाही. डॉक्टर मला म्हणे की तुम्ही दवाखाना सोडून दिला, दुसऱ्या दवाखान्यात जाता. म्हणलं नाही, मग मी बिमारच पडलो नाही, म्हणलं बिमारच पडलो नाही. असं तिथून हे लाभ भेटलं. हे घर नव्हतं, चार पत्तर होते, तर ते घर बी संत रामपाल महाराजच्या कृपेने ते घर झालं.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला जो काही पोटाचा विकार होता तो पूर्णतः बरा झाला, तर मला असं विचारायचं आहे की हा जो आपल्याला पोटाचा त्रास होता हा किती वर्षापासून होता आणि आजच्या घडीला सद्यस्थितीला आपलं जे दुखणं आहे ते बरं होऊन किती दिवस लोटले आहे?
वीस पंचवीस वर्षानं पोट दुखत होतं, लग्न झालं तेव्हापासून. आता जवळजवळ पाच सहा वर्ष झाले, सहा वर्ष तसं पोट काही दुखलं नाही.
आणि ह्या दुखण्यासाठी आपण आता काही औषधोपचार घेत आहात का?
नाही नाही, काही नाही घेत.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सद्भक्तीमुळे आज आपल्याला जी काही शारीरिक पीडा होती ती दूर झाली, त्याचप्रमाणे आपल्याला जे काही घर हवेसे होतं ते सुद्धा सद्गुरूच्या कृपेने आपल्याला मिळालं, तर ह्या आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारख्या इतर समाज बांधवासाठी काय संदेश द्याल?
समाज बांधवांना हेच मी विनंती करेन की ही संत रामपाल महाराजच्या शरणमध्ये ह्या लवकर आपलं कल्याण करून घ्या.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की समाजाने संत रामपालजी महाराजांच्या भक्तिमार्गात यायला हवं आणि आपलं कल्याण करायला हवं, तर ह्या अनुषंगाने जर कोणाला जाणवत असेल की त्यांनी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती सद्गुरू संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपाल महाराजच्या सत्संग चालू आहे आणि ते खाली याच्यावर चॅनलवर ते मोबाईल नंबर येतात, त्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉल केला तर तुम्हाला जिल्ह्या जिल्ह्यात केंद्र खुललेले नामदान केंद्र, ते जाऊन नामदीक्षा घेऊ शकता.
अ, सर, या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
एक रुपया पण लागत नाही, काहीच खर्च नाही लागत. उलट भक्ती भक्ती भक्तिज्ञान पुस्तक आपल्याला भेटतं, फोटो सोबत भेटतं, प्रसाद भेटतं, फुकट भेटतं एवढं.
धन्यवाद.
धन्यवाद. सत सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.